मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासाठी साक्री पंचायत समिती सज्ज. ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून प्रामुख्याने काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना कामगिरीनुसार प्रोत्साहन देऊन त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी तसेच उत्कृष्ट काम करणारी ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद अशा स्तरावर प्रोत्साहन देण्यासाठी मुख्यमंत्री पंचायत राज अभियान सुरू करण्यात आले आहे. या अभियानात कामगिरीच्या आधारावर अव्वल गुण मिळणाऱ्या ग्रामपंचायत व पंचायत समिती व जिल्हा परिषद यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ग्रामपंचायतीची भूमिका महत्त्वपूर्ण असते. राज्याच्या ग्रामविकास विभागाच्या समृद्ध पंचायत राज अभियानासाठी साक्री तालुक्यातील विविध विभागाचे अधिकारी सज्ज झाले होते. त्यासाठी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शशिकांत सोनवणे यांनी काटेकोर नियोजन केले असून ग्राम पातळीपर्यंत संपर्क अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या अभियानाचा मुख्य हेतू ग्रामीण भागात सुशासन रुजवणे, पारदर्शकता वाढवणे, स्वच्छतेला चालना देणे, जलव्यवस्थापनात स्वावलंबन निर्माण करणे, आर्थिक प्रगती साधणे आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करणे हा होय. या ग्रामविकासाच्या प्रयत्नात एकही घटक वंचित राहू नये आणि प्रत्येक समाज घटकाचा सहभाग घडवून आणावा. तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत यांनी अभियानात सहभागी व्हावे व या अभियानातून मोठमोठे पारितोषिक प्राप्त करावे, असे आवाहन पंचायत समितीचे गट विकास अधिकारी शशिकांत सोनवणे यांनी केले आहे. सदर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा कालावधी 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर असा असणार आहे. या अभियानाअंतर्गत मुख्य घटक व विषय खालीलप्रमाणे असणार आहेत. सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध पंचायत, स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास व सामाजिक न्याय तसेच लोकसहभाग व श्रमदानातून लोकचळवळ निर्माण करणे. या अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर अधिक विविध शासकीय योजनांचे मूल्यमापन केले जाणार असून तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर व राज्यस्तर विजेत्या ग्रामपंचायतींना प्रथम पुरस्कार 15 लाखापासून तर 5 कोटीपर्यंत पारितोषिक प्रदान करण्यात येणार आहे. साक्री कार्यालयात पंचायत राज अभियानासाठी विशेष संनियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. हे अभियान लोकचळवळ म्हणून राबविण्यात यावे, असे आवाहन गट विकास अधिकारी शशिकांत सोनवणे यांनी केले आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान, हे अभियान जे 17 सप्टेंबरपासून सुरू होत आहे, 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर असा हा कालावधी आहे. या कालावधीमध्ये ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत ज्या राबवल्या जाणाऱ्या सर्व योजना आहेत, त्या ग्रामीण भागातील अंत्योदय सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावेत यासाठी ही अभियान राबवले जात आहे. या अभियानाचे वेगवेगळे असे 8 महत्त्वाचे विषय आहेत. सुशासनयुक्त प्रशासन, संस्था सक्षमीकरण, जलसमृद्धी, उपजीविका, लोकसहभाग अशा वेगवेगळ्या उपक्रमांमार्फत जिल्हा परिषद यंत्रणेमार्फत राबवणाऱ्या सर्व ज्या योजना असतील त्या ग्रामीण भागापर्यंत या कालावधीमध्ये योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने राबवण्यात जाऊन ज्या उद्देशाने या योजनांची निर्मिती करण्यात आलेली आहे त्या ग्रामीण भागांपर्यंत या सर्व योजना पोहोचाव्यात. त्याचबरोबर लोकसहभागामार्फत ग्रामपंचायत स्तरावरती कार्यरत असणाऱ्या विविध यंत्रणांमार्फत या सर्व विभागांमध्ये योजनांमध्ये चांगल्या प्रकारचे कामकाज करून एक चळवळ ग्रामपंचायत स्तरावरती ग्रामीण भागात व्हावी आणि या निमित्ताने प्रत्येक जनतेचा, प्रत्येक ग्रामपंचायतीचा सहभाग या अभियानात मिळावा यासाठी या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन करण्यात आलेलं होतं. या सर्व योजना, या सर्व कार्यक्रमांना, उपक्रमांना आपल्यामार्फत योग्य प्रचार प्रसिद्धी मिळेल आणि जास्तीत जास्त लोकांचा सहभाग होऊन हे यशस्वी अभियान यशस्वी होईल यासाठी आपण सर्वांनी पण प्रशासनाला साथ द्यावी ही आपल्या सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.